नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांचे मार्च पेड इन एप्रिल वेतनाबाबत आत्ताची मोठी आनंदाची अपडेट, परिपत्रक निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचाऱ्यांच्या माहे मार्च इन एप्रिल वेतनासोबत अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रक प्रशासन अधिकारी, आस्थापना, शिक्षण आयुक्तालय, पुणे यांच्यामार्फत दिनांक 19 मार्च 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. पुढील महिन्यात दिनांक 10 एप्रिल, 10 ते 11 एप्रिल या कालावधीत मुस्लिम बांधवांचा रमजान ईद सण व दिनांक 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त राज्यातील शालेय शिक्षण विभागाकडून परिपत्रक निर्गमित माहे मार्च 2024च्या वेतनवरील सणापूर्वी एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याबाबत आदेश संबंधित विभागांना त्वरित निर्गमित करण्यात आलेले आहेत. सदर परिपत्रकानुसार श्री साजिद निसार अहमद, संस्थापक, अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघ, मालेगाव यांचे दिनांक 18/3/2023 रोजीच्या निवेदनाच्या संदर्भ देऊन राज्यातील शिक्षण आयुक्तालय मार्फत येणारे सर्व विभागीय कार्यालयांना सूचित करण्यात आलेले आहेत की सदर निवेदनाच्या मागणीच्या अनुषंगाने तसेच आगामी रमजान ईद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त माहे मार्च 2024चे वेतन एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होण्याबाबत यथानियम कार्यवाही करण्याचे व संबंधितांना कळविण्याचे निर्देश प्रशासन अधिकारी, शिक्षण आयुक्तालय, पुणे यांच्यामार्फत देण्यात आलेले आहेत. सदर परिपत्रकातील सूचना राज्याचे माननीय शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, पुणे तसेच माध्यमिक शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय, पुणे यांच्या प्रती सादर करण्यात आलेले आहे. या संदर्भातील शिक्षण आयुक्तालय, पुणे यांच्यामार्फत दिनांक 19 मार्च 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर परिपत्रक पुढील प्रमाणे पाहू शकता. धन्यवाद.